आडवे घालती, मारू नका आमच्या पप्पाला, रडती ती पोरगी. आणि पोराच्या समोर किती आणा, पोरं गदडे तर गदडेच. काय असेल ती, म्हणजे पोरात आणि पोरीत मी कम्पॅरिझन करते, असा अजिबात भाग नाही. पण तुम्ही घ्या अनुभव. एक काकणभर पोरीचं प्रेम जरा काही जास्तच असतं. भले मनकवडेपणा असेल आमच्यात, भले मनकवडेपणा असेल, पण मनकवडेपणा पण परमात्म्याने आमच्यातच का भरलाय? पोरीसारखं प्रेम जगाच्या पाठीवर नाही माईबा. म्हणून एक तरी पोरगी अंगणामध्ये खेळावी. पोरीशिवाय घराला घर पण नाही, पोरीशिवाय अंगणाला अंगण पण नाही, पोरीशिवाय सण सण नाही, पोरीशिवाय उत्सव उत्सव नाही. लग्नात पोरी सोरी नसतील मिरवायला तर लग्न लग्न म्हणून वाटत नाही. सणात पोरी गोंधळ घालायला नसतील तर सण सण म्हणून वाटत नाही घरातला. आणि पुढचं वाक्य बोलू, मायबाप मेले तर रडायला सुद्धा पोरगी लागते. आम्ही रडल्याशिवाय मायबापाची अंत्ययात्रा सुद्धा साजरी होत नाही. हे पोरीचं प्रेम असतं. घरी पाहुणे आले ना, तुम्ही पप्प्याला सांगा, पप्प्या दूध आणायचंय. पप्प्या गिल्लासात पैसे घालितो आणि पाहुण्याच्या तोंडावर वाजितो, पाहुणे बुवा तुम्ही आले आमच्या घरी, पण आमचा बाप इतका भिकारी का तुम्हाला चहा करायला दूध पण नाही आमच्या घरी. असा वाजीत वाजीत जातो तो आणि तसाच बोंबलत येतो. तेच काम तुम्ही पोरीला सांगा, रिकामा ग्लास घेऊन येतो तो. पोरीला सांगा तुम्ही दूध आणायचं. पोरगी अशी ओढणीच्या खाली एका हातात ग्लास, एका हातात पैसे धरते, अशी घट्ट पकडून ठेवते. पाहुण्याच्या समोरून जाती आणि परत येती, तरी पाहुण्याला भनक लागत नाही. काकू थोडंसं का होईना दूध द्यावं, पण पाहुणे घरी आले. अगं बाई दूध थोडंच आहे. काकू संध्याकाळी आमच्या गाईचं निघलं ना लगेच आणून देईन मी, हे पैसे ठेवा आणि उसनं दूध द्या. पाहुणे आले तो आमच्या पप्पाची इज्जत जाईल, काकू असं नका करू. असं समजा तुमच्याच घरी पाहुणे आले होते, एक कप भर का होईना पण दूध घेऊनच येते ती पोरगी. आणि ज्या दिवशी ही पोरगी लहान असते ना, प्रत्येक गोष्ट पप्पा माझे येतं, आई माझी. आणि अजूनही पहा तुम्ही, पोरीचं प्रेम बापावरती जरा जास्तच असतं. पोरीचं प्रेम अजूनही 6 वर्ष लागलं पोरीला, मी जन्म दिलाय फक्त मला, पण तिची आई अजून होता आलं नाही. फोन जर केला, आई बाबाकडे फोन दे, मी बोलत असते, अगं बाबाला बोलू दे ना, तो काऊन मधी मधी बोलून राहिली, बाबाला बोलू दे. काय पोरीचा जीव त्या बापामध्ये अडकलेला असतो, तुम्हाला माहिती का अडकलेला असतो?
ज्यावेळी त्या परमात्म्याने, विधात्याने पोरगी बनवायला घेतली, त्यावेळी त्याने बापाच्या काळजाचा भाग बाजूला केला, एक तुकडा, आणि त्या हाडा मांसाला आकार दिला आणि त्याच्यापासून पोरगी जन्माला घातली. म्हणून म्हटलं जातं, पोरगी बापाचं काळीज असते, पोरगी बापाच्या काळजाचा तुकडा असते. किती निष्ठुर माणूस असू दे, तारुण्यात बायको मेली तर रडत नाही, आई वारली तरी रडत नाही, पण पोरगी वाट लावताना किती निष्ठुर बाप असेल, तो रडल्याशिवाय मात्र राहत नाही. अरे विदेही जनकासारखा महात्मा रडला जानकीला, सीतेला वाट लावण्यासाठी. कण्वासारखे मुनी रडले शकुंतलेला वाट लावण्यासाठी. तुकोबारायसारखा विदेही महात्मा रडला भागीरथी मातेला वाट लावताना. हिमालयासारखा पहाड रडतोय पार्वतीला वाट लावताना. आणि भीमक राजासारखा सार्वभौम सम्राट रडतोय आपल्या रुक्मिणीला वाट लावताना. लहान असते ना, ही गाडी आमच्या पप्पांनी घेतली बाई, माझं नाव गाडी.